नमस्कार, जय श्रीराम. माणुसकीच्या शत्रूसंगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू. मंडळी, हे युद्ध जे सुरू झालेलं आहे, म्हणजे युद्ध हा निरुपाय असतो, युद्ध हा शेवटचा अखेरचा पर्याय असतो, युद्ध हा नाईलाज असतो आणि युद्ध हे दुर्दैव असतं, कारण युद्धाने हानीच होते, लाभ कधी होत नाही. निष्पाप मनुष्यहानी होते, वित्तहानी होते, अनेक दृष्टीने राष्ट्राचं नुकसान होतं आणि एका राष्ट्राचंच होत नाही, समोरच्या राष्ट्राचंही होतं, त्याचा जगावरही परिणाम होतो, अर्थकारणावरही परिणाम होतो. परंतु हे जरी असलं तरी काही वेळा इच्छा नसतानाही युद्ध करावं लागतं, कारण ते गरजेचं असतं. देशाचा स्वाभिमान, अभिमान, राष्ट्राचं अस्तित्व हे सर्व टिकवण्यासाठी, सांभाळण्यासाठी काही वेळेला युद्ध हे गरजेचं असतं आणि ते आपल्यावर काही वेळेला लादलेलं असतं, काही वेळेला हे लादलेलं असतं, त्यामुळे त्या देशाचा नाईलाज असतो. तशीच भारताची आजची वेळ आहे की भारतावर दुर्दैवाने हे युद्ध जवळजवळ लादल्यासारखंच आहे. भारताने आजपर्यंत गेल्या 5000 वर्षांच्या इतिहासामध्ये कुणावरही आक्रमण केलेलं नाही, परकीय देशावर आक्रमण केलेलं नाही, कुणावर आमचा धर्म लादलेला नाही, कुणावर आमची संस्कृती लादलेली नाही. कारण भारताची संस्कृतीची मुळात उदारता, सहिष्णुता यांनी नटलेली आहे. उदारता आणि सहिष्णुता, बंधुभाव ही आमच्या संस्कृतीची ठळक वैशिष्ट्य आहेत. त्यामुळेच आम्ही शांततेचे दूत आहोत, शांततेचे प्रतिनिधी आहोत. आणि भगवान राम आणि कृष्ण ह्यांनी आयुष्यामध्ये युद्ध हे निरुपाय होता तेव्हाच केलेलं आहे. भगवान राम हे देखील शांतीचंच प्रतीक होते आणि आहेत. भगवान कृष्ण हे देखील शांतीचेच प्रतीक होते आणि आहेत. त्यांनी शेवटपर्यंत युद्ध टाळण्याचाच प्रयत्न केला, अखेर पर्यायच नाही, निरुपाय झाला. आता युद्धाशिवाय पर्याय नाही म्हणून स्वसंरक्षणासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी त्यांना युद्ध करावं लागलं. आजची भारताची स्थिती ही अशीच आहे. मंडळी, 1966ला भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि त्याआधी 1962 साली पंडित नेहरू पंतप्रधान असताना भारत चीन युद्ध झालं. तर चीनने भारतावर आक्रमण केलं. त्यावेळी आचार्य विनोबा भावेंना काहींनी प्रश्न असे विचारले की आता भारताने या स्थितीत काय करावं, चीनचा मुकाबला कसा करावा, कारण चीनचं तर आक्रमण भारतावर झालेलं आहे. कारण आचार्य विनोबा हे गांधीजींचे अनुयायी होते आणि ते अहिंसेचे पुजारी होते. तर आचार्य विनोबांनी याचं उत्तर दिलं की हे युद्ध भारतासाठी लादलेलं आहे, त्यामुळे आता भारतासमोर पर्याय नाही. ह्या देशातल्या जनतेच्या मनोधैर्यासाठी, ह्या देशाच्या स्वसंरक्षणासाठी आणि स्वाभिमान अभिमान आमचा टिकवण्यासाठी हे युद्ध आणि जगापुढे एक संदेश जाण्यासाठी की हा देश कुठल्याही प्रकारचा अपमान आणि स्वाभिमान आणि देशाची सार्वभौमत्व ह्याच्याशी तडजोड करणारा नाही, ह्यासाठी हे युद्ध गरजेचं आहे असं आचार्य विनोबांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेला उत्तर दिलं. मंडळी, अशा परिस्थितीमध्ये खरं तर मनोधैर्य जनतेचं आहे, परंतु त्यापेक्षाही अधिक लष्कराचं, सैनिकांचं मनोधैर्य हे महत्त्वाचं असतं. <clears throat> सैनिकांच्या मनोधैर्य वर परिणाम होईल अशी कोणतीही गोष्ट ही देशामध्ये होऊन चालत नाही. सरकारकडून, जनतेकडून. उलटपक्षी सैनिकांचं मनोधैर्य वाढेल, त्यांचा आत्मविश्वास हा अधिकाधिक वृद्धिंगत होत राहील, अशा तऱ्हेचंच वर्तन आणि आचरण हे सर्व सरकारकडून आणि जनतेकडून हे व्हावं लागतं. मंडळी, सैनिक हा देशासाठी देशाच्या सीमेवर हा लढत असतो. तो आपले प्राण कंठाशी आणून, मुठीत आणून तो लढत असतो. मंडळी, 1966 साली भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा काश्मीर सीमेवर तिथे खूप थंडी होती, म्हणजे अजूनही थंडी असते, अंग गोठवणारी ती थंडी असते, रक्त गोठवणारी थंडी असते. तशा थंडीमध्ये सैनिकांना एक चहा घेऊन जाणारा एक मुलगा, छोटासा मुलगा, 13-14 वर्षाचा मुलगा चहा घेऊन गेला. त्या थंडीमध्ये देखील त्या सैनिकांना त्यांनी चहा दिल्याने सैनिकाला खूप समाधान मिळालं. त्या सैनिकाने विचारलं की तू चहा दिलास आम्हाला ह्या अशा परिस्थितीमध्ये, युद्धजन्य परिस्थितीमध्ये तुला काय पाहिजे ह्या याच्यामध्ये, ह्याच्या बदल्यात? तो मला काही नको, हे माझं कर्तव्य होतं, तुमचं मनोधैर्य वाढावं ह्यासाठी तुम्हाला आता मदत करणं हे आमचं देशाचे नागरिक म्हणून कर्तव्य आहे. पण तरीही तो सैनिक म्हटला तुला काय पाहिजे, तर हा छोटा मुलगा म्हणाला मला समोर दिसतोय तो लाहोर पाहिजे, ती कराची पाहिजे.
सैनिकांना अतिशय हा एक आनंद झाला आणि त्याला सैनिकाचं अधिकच मनोधैर्य हे अशा घटनांनी वाढत असतं. म्हणजे प्रत्येक नागरिकाकडे राष्ट्राभिमान हा असतोच. देशात आपण म्हणतो की माझ्याकडेच फक्त राष्ट्राभिमान आहे, माझ्याकडे देशभक्ती आहे, असं काही नसतं. देशभक्ती ही वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होत असते. ती कृतीद्वारे आपण व्यक्त करायची असते, कृतीत आणायची असते. देशभक्ती व्यक्त करण्याची अनेक माध्यमं असतात आणि प्रत्येकजण देशासाठी काहीतरी करू शकतो, छोटं मोठं काम करू शकतो. प्रत्येकजण सीमेवर लढायला जाऊ शकत नाही आणि गरजही नाही. सगळेच लढायला जाऊन चालेल कसं? पण आमच्यासाठी लढणारे जे आहेत त्यांची आम्हाला कदर असणं, त्यांची आम्ही काळजी करणं, त्यांच्यावर प्रेम करणं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल, मनोधैर्य वाढेल असा प्रयत्न करणं हे मात्र गरजेचं आहे. लाल बहादूर शास्त्रींनी त्यावेळेला आवाहन केलं की 8 दिवस आता उपवास करा. संपूर्ण देशाने ऐकलं. 8 दिवस देशाने, सर्व नागरिकांनी उपवास केला, एक वेळ उपवास केला. मंडळी, आता एवढी वाईट वेळ आपल्यावर निश्चित नाही. आपला देश लष्कराच्या बाबतीत सामर्थ्यशाली आहे, हे युद्ध लादलेलं आहे. परंतु आपणही आत्ता अशी वेळ आहे की आपल्या कृतीद्वारे, कोणतीही ती कृती असेल त्याद्वारे राष्ट्राभिमान आणि देशभक्ती ही व्यक्त होत राहिली पाहिजे आणि आमच्या सैनिकांचा आत्मविश्वास हा असाच वाढत राहिला पाहिजे, वृद्धिंगत होत राहिला पाहिजे. मंडळी, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.